कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असता. आता आता उठल्या तर बस सकाळचं किती वाजले, नऊ वा साडेआठ वाजायला लागलं. तर आता उठल्या सगळे तयारी चालू आहे सगळी, म्हणजे सामाना टाकायची सगळी तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवता नल जायचं आपल्याला देवाऱ्यामध्ये, बाबूला घेऊन जायचा, सगळीकडे नारळात फोडायचं. तर बाहेर चांगले चांगले कार्यासाठी चालले ना, त्यासाठी बरं नारळ पण फोडायचं, फोडून जिता आणि बाबूचा दर्शन पण करून जिता आज. आता इकडे बघा सगळ्या गाड्या एकदम फुल पॅक करून झेलेल्या आहेत. या साईडला हे नेणार वरती भाजी आहे सगळी, ते नेणार मच्छी येणार. आणि या साईडला आपल्या बघा जागवार आहे, जागवारमध्ये पाण्याच्या बाटल्या टाकल्या, फटांगऱ्या टाकल्या, पाण्याचा ड्रम टाकल्या. याला नाही न्यायचा, याला खाली न्यायचा रोडवर, बसमध्ये टाकायचा सगळा सामान. आणि या साईडला बघा, हां या साईडला सगळा अख्खा टेम्पो पॅक केलेला आहे. हे बघा अख्खा डीजेचा सेटअप, खुर्च्या आहेत पन्नास, लाईटी आहेत, जेवणाची टोपा इपा सगळा येण भरलेला. ते फॉग म्हणजे फॉग मशीन, धूर धूर निघासाठी सगळा व्यवस्थित भरून झालेला आहे. चला या किचनमध्ये येल्या तर येल्यासारखा एक चाय प्याव ना. इकडं बघा पसारा बघा किती आहे. आणि यो चिकन आहे, यो आपला नाही, दुसऱ्यांचा म्हणजे ही पिंटे शेटचे बरोबर चालले ना त्यांच्यासाठी तो दुपारचा जेवायला, आपल्याला नाही. आज हा मंगळवार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना उपवास आहे. आणि कालचा पसारा आवरा. आता जरा टायमान किशोरी सगळा साफ करून घेईन. ते पहिले मस्त गरम गरम चहा ठेवलेला दुधाचा चहा पियाला. या सगळी तयार सॉरी हा तयारच झालेली आहे सगळी. सकाळी सकाळी आठ वाजता आलेली आहेत. मामा आलेला साडे नऊ वाजता, भाऊजी आल्या बरोबर. तिचं नाव काय रे विसरतो नाव सांग. कोण? काजल मावशी.
आम्ही तर लवकरच सगळ्यांनी पहिला आम्ही आम्ही लांबची पाहुणे आहेत.
हा हा ही सगळी जेवणची. मामा कुठचा सांग?
मामा बी लांबचा.
मामा तरी मामा आले लवकर.
मग पहिला आम्ही, मग मामा. हं. मामा पहिला कोण? हा, मग मामा.
चला तर आता मी जाता कुठे चालले, नारळ फोडायला जाता.
फायनली आम्ही पोहोचलोय गावदेवी मंदिराच्या इकडे. बघू शकता आतमध्ये जातो आता. चल दादा आतमध्ये बाबूला घेऊन जा.
बाबूला आणली आज दर्शन करायला. या अरे हे थांब, हे उलटा खुल
हा असं आतमध्ये खुलतोय.
कसं आतमध्ये खुलतो बघ.
चला गाईज आता मस्तपैकी आतमध्ये दर्शन करूया.
<laughs>
बाबू थांब बाबू, डोका टेक.
जे बाप्पा काय बाबू,
देव बाप्पा कर, देव बाप्पा सुख दे, देव बाप्पा सुख दे. हा, हात जोड, हात जोड, देव बाप्पाला हात जोड बाबा, हात जोड. इकडे बघ, असं जोड, असं जोड. इकडे बघ, समोर बघ ना तू बाबू, इकडे इकडे.
समोर बाबू इकडे.
देव बाप्पा सुख दे. टेक डोका टेक. हम्म हम्म चालेल.
हा शाबास. फायनली हनुमान मंदिराच्या इकडे आलेलो आहे, बघू शकता. दादा आतमध्ये गेलाय. यो आपला बारक्या नानाचा बंगला, वडापावला नाना, त्याचा हा बंगला आहे, बघू शकता. चला गाडी इथं उभी केली आहे, चला आता आतमध्ये जाऊया, मस्त दर्शन करूया. दादा आतमध्ये गेले.
दे देव बाप्पा सुख दे. थांबा बाबा, माझ्या पाया पडू दे. या.
काही आता अगरबत्ती लावतोय मस्त की, बघू शकता. बाबू
हम्म पुढं पुढं बघ, फक्त बघ कसा.
हा फायनली भावदेवी मंदिराच्या इकडे पोहोचलेलो आहे. अगोदर आम्ही इथं क्रिकेट खेळायचो, या आमचा लहान असताना आम्ही इथं भरपूर क्रिकेट खेळलेलो आहे, पण लय लांब लांब सिक्स मारतो लहान असताना पण. दादा इथं यायचं पहिले खेळायला लहान असताना आम्ही,
तू यायचं, मला कोणी खेळायला येत नाही.
तो यायत नव्हता. पप्प्या, मी, रोशन, आम्ही सर्व अगोदर इकडे यायचं खेळायला.
हो बाबू, यायचं, मला कोणीच नाही येत ना, तर मी कसा बोलू?
मग तू येत नव्हता.
हा मग
मस्त एक अगोदर भरपूर मजा यायची. इकडे आम्ही बसायचो, तिकडे मॅच जिंकली तर इथे येऊन बसायचो आम्ही सगळे मंदिरात, जाम मजा यायची खरोखर. चला काय आता आतमध्ये जाऊया मस्त आहे की, तर दर्शन करूया. हा बघा भावदेवी मंदिर.
डोका टेक, डोका टेक.
डोका टेक देवाला, डोका टेक. हा
सुख दे. उभा राहा. इथं इथं आईला, इथं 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 आई आई सुख दे.
आम्ही भावदेवी मंदिराच्या इकडे पोहोचलेलो आहे, बघू शकता. आता मस्त आहे की आता बाबू इथं डोका टेक. हा आता
हम्म. आता दर जरासा.
पाया पडून घेऊ इकडे पण.
हा फोर अजून एकदा मार जोऱ्यान.
जोरात मरली रे,
फोटो का नाही मग
नारळ फुटली.
मार अजून एकदा.
तर गाईज आता आपल्या आम्ही पोहोचले आपले घरचे देवाशी पोहोचल्या. तर इथं दर्शन करू, नारळ फोडू आणि मग पुढे जायचं आपले वेताल देवाशा, तिथं पण जाऊन दर्शन करून नारळ फोडायचं. या चला या आतमध्ये.
काय आता फायनली आम्ही वेताल देवाच्या मंदिरात आलेलो आहे, बघू शकता.
हा दे घेतली नारळ.
ह्याच्या दादा नारळ फोर.
बस इथं बस.
इथं भारी वाटतं रे, क्लिअर बघ कवर वाटतं.
उजेड आहे ना.
ओझर आहे त्याच्यामुळे गरम रे
ई. हो हो.
बाबू, हात नाही लावायचं.
ते जाऊ दे, माचीस कुठे? निशाण ठेवली हो ना, कोणा कारव ते बा बस कसा बसले बघ.
याने तोंडन घालू होता. हा बाबा असंच बस. आ जय बाप्पा बोल.
चूप या, थांब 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 करा बाबू.
<laughs> चुप बस तर.
पाय पड बाबू, डोका टेक, डोका टेक. पाय पड, पाय पड, पाय पड, डोका टेक, पाय पड. इकडे इकडे समोर इकडे बघ. हा पाय पड, पाय पड. मग शुभ दे असं टोक. हा शुभ दे. हा बाबाला पडू दे पाया. बस इथं खाली बस, खाली बस. हा शाबास. चला आता गाईज पोहोचलो घरा. घरा पोहोचल्या सगळी मंडळी असती असती येतात. आणि या साईडला आपली जागवार अख्खी फुल पॅक झालेली आहे. म्हणजे थोडी पण जागा ठेवली नाही ते काही ते सगळ्या म्हणजे अंगावर चादरी बिदरी जिचे तिथं सगळा घेतलेला. आता आता आपली बस खाली येतं, तिथे या सगळा टाकून दिला बसमध्ये. काय आला? हा हे बघा दोन हिरोईनी आल्या स्पेशल नाचासाठी.
आम्ही नसलो तर जमणारच नाही.
जमणार नाही, मजा येणार नाही. चला आता ते जागवार घेऊन जाता आता मी. गेली बसमध्ये बसली, सगळा सामान लोड केलेला बसमध्ये. चला गाईज बघा आपली फॅमिली आलेली. आकार लाव ते ते वा असं टेव टेव टेव. ए चला बॅग काढ.
जायसाठी सगळी रेडी आहेत, सगळ्यांना पुढं पाठवल्यान. लगभग बस भरतच आलेली आहे आपली, थोडी आपली फॅमिली राहिलेली आहे, त्यासाठी आपण राहिलेला आहोत. ए चला, आपला योगेश दादा पण आलेला आहे. सहकुटुंब सहपरिवार आज बरेच वर्षानंतर एकत्र आलेला आहे.
आता तुम्ही उतरून आलीस ती तिथं बस जवळ किती लांब बस.
म्हणजे आम्ही बस मध्ये जाऊ का आता?
हा
हा माझा गोलू बाई.
आई, तू का मला बोलली मा?
हा
तू का बोलली ते ब- ये म्हणून?
मग गाडी आहे ना, मग तुम्ही या ना, तुम्ही चालू द्या.
तिकडे अरे उतरला असता या ना तिथे.
जाऊन दे ना, इथे काय फरक पडला? इथून चालत चालत तरी व्यायाम करा ना.
हा
तुम्ही लय घरात खाऊ खाऊन मारल्यास.
<laughs>
चला तुम्ही. ए अस्मिता ना आली?
नाही नाही आली. आई नाही आहे?
आईला नाही.
मावशी, हे घ्या किशन ठेवा.
चला आता निघा असते असते चला.
ते काय करता? हा तिकडं डीजे ला लावाला दे इकडे.
त्याला बरोबर न्यायचं आहे, लागलाच मग.
नको, चल, ठेवता नंतर घे. आईच्या झोल्याने ठेवता.
चला हा कोण चला
दादा
आता निघतील उद्या ते ये.
गाड्याला
हे काही काम लागला मग पक्करीस.
जायला निघून. अरे इकडून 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 चला ना, इकडून सरळ चल, चला इकडून चला चला चला, निघा निघा लवकर.
बाबू नारळ बोल.
हो निघा, या ना बाहेर या ना, या इकडं बच्ची इथं बी फोडायचा एक. चला एक नारळ फोडू आपण जाता आता इथं रोडू आपले. हा फोडू का? ए बाजू
इकडे इकडे.
ए
गणपती बाप्पा
हा चला.
चला चला. साडेबाराचा टाइम दिला तरी पण दीड वाजला, एक घंटा.
अरे पण सगळ्यांना निघायला टाइमच लागते ना.
राहुल, गाडीची चावी पेरली आहे.
चला
एक वाजून एकवीस, एक वाजून एकवीस.
चला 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 चला, निघली सगळी जायला. काहीच पोचलेला आता बसमध्ये सगळी अडलेली आहात. तर घेतले नारळ, तर एक बरं बच्ची इथं नारळ फोडू आणि पुढे जायला प्रस्थान करू आपण सगळी जरा. मामा थांब मामा, पहिले नारळ मग फटांगडा लावली आणि त्याची मुला. चला पहिले चप्पल काढू, एक नारळ फोडू आपण आणि मग पुढे जायला निघू. हा चला ला मामा ला, ये साईडून बस, ये साईडून बस. असं हवा येत, हवा येत, हवा. चला चला चला, चल चल.
चला चला घुसा आतमध्ये, घुसा पटापट. चला सगळी आलेली आहेत, जायला निघू आता लगेच. हा, मामा इथं बस तू पुढं, तू कुठं बसत?
मला तू बस पहिले. मी इकडे माणसं बघू
चला ए बॅग बॅग ठेव इथं मागे, लोट मागे एकदम वरती टाक ना, टाक चल.
लोटच वरती. थांब भाऊ, चालू नको करू.
नाही घुसत, नाही घुसत, खाली राहू दे, जाऊ दे मागे. चला आता जायला निघू. अरे
पाण्याचं बॉक्स काही एक इकडे टाकलाच नसला, तिकडे टाकला.
दोन टाक, दोन ठेवल्या इथं. चला मामाज, हाय शिवा पाटील, बरं आहे ना?
बाबू इथं वरती टाक ना. बरं आहे, बरं आहे.
चला सगळी एकदम व्यवस्थित बसलेली आहेत. चंगू मंगू
नाही इथं ठेवले लागून तो झा ताण लागली की दोघेच आवाज दे.
ही आमची वहिनी,
ही घे दादा.
हा ऊन लागते ना बरोबर. हा हा
नाही, नाही, बसू दे ना.
नाही नाही कुठे तिथं
हा सगळे बस मध्ये बस. फायनली आपण सगळे जण पोहोचलेलो आहोत. कला तर इथं अजून काम डेकोरेशन करता बाकी आहे, त्याच्या मुला या साईडला लावलेला आपले कुणाल संतेचा डीजे, जो कोणाला डीजे लागत असेल तो मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला अर्जंटमध्ये जरी लागत असेल, समजा कार्यक्रमाला एक दोन घंटे बाकी असतील तरी फोन करा, पोरा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपले व्हिडिओ पण आप जो डीजे नेन त्याचा आपलं ब्लॉग पण आपले व्हिडिओमध्ये येतील.
तर या साईडला डेकोरेशनचं काम चालू आहे, अजून बाकी आहे. खुर्च्या टेबल जिथे इथं लावायचा बाकी आहे. स्टेज नाही लावला, एकदम साधं सिंपल खालीच हे केलेलं आहे, जेणेकरून कसा सगळी एकसाथ इथं बसतील. आपली आपली घरचीच जास्ती करून टेन्शन नाही. अजून रच्चे माणसं यायची बाकी आहेत. शेड उघडच आहेत, जावाला बनून बनून दमलं. <laughs> ही आपली प्रिया या साईडला मस्त उभी, या साईडला डीजे आहे, लाईटीचा टेन्शन नाही एकदम. डीजेचा सेटअप सगळा लावलेला आहे. कुणाल संते आणि पहिलेच येऊन लावलेला आहे या साईडला मस्त. चला आता या साईडला डेकोरेशनचं काम चालू आहे, बघू. आणि सगळा काम इकडं चालू आहे डेकोरेशनचा. पहिला वाढदिवस असल्यामुळं दादाला बोलवले, ते पनवेलवरून आपण बोलवलेला आहे. सकाळूस सकाळूस जाऊ काव पण तुम्ही फोन करा, दादा लगेच पोहोचेल. या साईडला मस्त डेकोरेशनचं काम चालू आहे एक साईडला. हा आता आरामच आराम आहे. चला यावं. आणि या साईडला बघा सगळा जेवणाची सोय सगळी चालू आहे. सगळी मंडळी दहा वाजता निघलेली, साडे बारा ते एकला इथं पोहोचली आणि पहिले आम्हाला जेवणाची सोय पुरा करतात.
नको सांगू.
नाही नाही हा घरची माणसं आहेत सगळी.
नको बोलू, आम्ही माणसं घरचीच आहे सर्व.
यांना तुम्ही बघलाच असेल, जिथं कुठं मॅच असतं त्यांचा पहिला नंबर असतं. हा नाचण्यामध्ये पहिला नंबर आहे. हा
सांग, फायनल नाही गेलं बघ.
गेले आता.
त्यांचं भाषा आम्ही.
भाऊ आपण भावासाठी आलाच पाहिजे ना इकडे.
यायलाच लागते.
खेळून तरी फायनल बघायला गेला, सांग त्याला.
तो बड्डेला आला ना?
बड्डेला आली बघा.
हे याला ओळखता का याला?
हो ओळखतान ओळखतान सगळी ओळखतान. इकडे बघ, इकडे बघ. हा
ते बघ, कोण आहे पुढे? आई, दादा तुला फोन करतात.
डेकोरेशन बघा चालू आहे काम, थोडासा काम राहिलेला आहे, हेच लावायचं बाकी आहे. डेकोरेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यासाठी ही जागा बुक केलेली आहे का आपली पोरा बघा किती मस्ती करतात. तो स्पेस कसा एकदम मोठा स्पेस आहे त्यासाठी तिथले कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही. डीजे किती पण लावा, डीजे लाईट फ्री आहे, किती पण लावा, फक्त दहाच्या नंतर बंद करा. आवराज तुम्ही यांना ओळखला असेल, रंगनाथ पाटील शिरोडंगावचं, ज्या आपल्या मॅची आपला क्रिकेट स्पर्धा असतं ते मध्ये जाऊन ते नेहमी डान्स करत असताना सगळ्यांचं लक्ष दे वेधवत असताना स्वतःकडं तसाच.
गाईज बघा, आमच्या दोघी वहिनी मस्त लपून लपून शिंगा खातात. लपून नाही खाता, सगळ्यांसमोर खातात, कारण की सगळ्यांना वाटून दिलेल्या आहेत. दौऱ्या खायच्या आणि मग बाहेर यायचं. चला खा फटाफट खा.
खुश बाबा, बाबू बाबू नाही देणार.
तो फटाकडं बघतो.
फोटो पण घ्या. एक रे.